Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Premachi Gosht या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत, सागर आणि मुक्ता फ्रेंडच्या पार्टीला गेलेले असतात. तिथे हर्षवर्धन आणि सायलीही आली असते. हर्षवर्धन बघतो की सागर आता इथे आलेला आहे, तर सागरच्या कानामध्ये तो सागरला सांगतो की तुला वाटतं की सायलीच्या पोटामध्ये तुझं मूल होतं, पण ते फक्त माझ्या एकट्याला माहीत होतं की सायलीच्या पोटामध्ये तुझं मूल नाही तर हर्षवर्धन अधिकारीचं मूल होतं आणि ती आहे सायली हर्षवर्धन अधिकारी. सई ही तुझी मुलगी नाही आहे, ती सई हर्षवर्धन अधिकारी आहे. जेव्हा सागर हे सगळं ऐकतो, सागरचा मनस्ताप होतो आणि तो तिकडे दारू प्यायला लागतो. दारूच्या नशेमध्ये त्याला हे सगळं आठवत असतं की सई माझी मुलगी नाही आहे. आणि जेव्हा तो घरी येतो त्यावेळेस तिकडे सई त्याला मुक्ताई कुठे आहे, तू बाबा घरी आलास पण मुक्ताई कुठे आहे हे विचारत असते. सागरला मात्र सई ही हर्षवर्धनची मुलगी आहे हे वाटत असतं आणि त्या दारूच्या नशेमध्ये तो सईला ढकलतो. त्यावेळेस इथे मुक्ता येते आणि मुक्ता हे सगळं बघते. मुक्ता म्हणते की जर परत माझ्या मुलीला हात लावलास ना तर हाच हात काढून तुझ्या दुसऱ्या हातात देईल. आणि सागर मात्र गप्प राहतो. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार आहे. Till then enjoy my channel. Bye, take care.